तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
पुण्यातील रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे पुणेकरांना रोजचाच त्रास सहन करावा लागतोय. मात्र या खड्ड्यांमुळे पुणे महापालिकेची लक्तरं वेशीवर टांगली गेली आहेत. कारण थेट राष्ट्रपतींनीच पुणे महापालिकेला नाराजीचं पत्र पाठवलंय. तर दुसरीकडे गडकरींनीही रस्त्यांवरील खड्ड्यांवरून राज्य सरकारचे वाभाडे काढलेत. रस्ते दुरुस्त करा अन्यथा आम्हीच ताब्यात घेऊ अशी तंबीच गडकरींनी राज्य सरकारला दिली. पाहूयात यावरचा विशेष रिपोर्ट.
रस्त्यावरील खड्ड्यांवरून लक्तर वेशीला. पुण्यातील रस्त्यांवर थेट राष्ट्रपतींची नाराजी. गडकरींनीही काढले राज्य सरकारचे वाभाडे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हा अनुभव सर्वसामान्यांना रोजचाच. याच खड्ड्यांच्या रस्त्यांमुळे अपघातात अनेकांचा जीव जातो. मात्र पुण्यातल्या रस्त्यांवरील खड्ड्यांचा थेट देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनाही मोठा फटका बसलाय. मुर्मूंना पुणे दौऱ्यात खड्ड्यांचा मोठा त्रास झाला. त्यामुळे राष्ट्रपती भवनानं पुणे महापालिकेला पत्र लिहून नाराजी व्यक्त केली. त्यामुळे पालिकेची लक्तरं वेशीला टांगली गेली आहेत. हे कमी होतं की काय, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यातल्या जाहीर कार्यक्रमात मुंबई पुणे नगर कल्याण या रस्त्यावरून राज्य सरकारचे चांगलेच वाभाडे काढले आहेत. या रस्त्यांवर टोल वसुली राज्य सरकारची आणि शिव्या मी खातो असं म्हणत गडकरींनी राज्य सरकारवर संताप व्यक्त केलाय. एवढंच नव्हे तर रस्ते दुरुस्त केले नाहीत तर रस्ते ताब्यात घेईन अशी तंबीच त्यांनी राज्य सरकारला दिली आहे.
पैसे घेतले पण पुण्या रस्त्यावर ते कामच करत नाही आणि त्यामुळे आत्ता त्या तक्रारी घेऊन माझ्याकडे तिथले आमदार येतात. आणि अहमदनगरच्या पुढे 2 टोल maharashtra सरकारने घेतात, कल्याण टोल, पूर्ण रस्ता खराब आहे. म्हणजे रोड आमचा, काम maharashtra सरकारचं आणि 100% शिवाय मी खातो. मी म्हणलं आजच नोटीस पाठवा का हे रस्ते ताबडतोब दुरुस्त करा आणि त्या दोन्ही पोस्ट विड्रॉ करा आणि आपल्या ताब्यात घ्या आणि रस्त्याची कामं करा, कारण लोकांना त्रास झाला नाही पाहिजे.
26 सप्टेंबरला पंतप्रधान मोदी हे पुणे दौऱ्यावर येणार आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांनी शहरातील खड्डे बुजवण्यासाठी महापालिकेला पत्र लिहिलंय. निदान पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे तरी पुणेकरांना खड्ड्यांपासून मुक्ती मिळणार का हा प्रश्न आहे. त्यामुळेच आम्ही पुण्यातल्या रस्त्यांचा रियालिटी चेक केला. पाहुयात काय आहे पुण्यातल्या रस्त्यांची अवस्था.
युनिव्हर्सिटी रोडचे खड्डे आपण मोजत आहोत आणि आता आम्ही परत म्हणजे युनिव्हर्सिटीपासून तर शिवाजीनगर या ठिकाणी जायला निघालेलो आहे. आता आपण हा सर्वात मोठा खड्डा जो आहे हा रेंज हिल परिसरातला आहे. हा पहिला खड्डा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचबरोबर दुसरा खड्डा जो आहे तोही या रोडवरती आपल्याला दिसतोय. म्हणजे दोन खड्डे जे आहेत ते 2, 3, 4 खड्डे जे आहेत या ठिकाणी पाहायला मिळते. हाही मोठा खड्डा याच रोडवरती आहे आणि युनिव्हर्सिटी मार्गे जाणारी वाहतूक जी आहे ती कृषी महाविद्यालयाच्या बाजूने आता वळवण्यात आलेली आहे मेट्रोचं काम सुरू असल्यामुळं. आणि मोठमोठे खड्डे आतापर्यंत जर पाहिलं तर 4 खड्डे या रोडवरती दिसलेले आहेत. हा पाचवा खड्डा मधोमध आहे रस्त्याच्या, त्यामुळं लहान गाड्या जरी आल्या तरी या गाड्यांना मोठा अपघात जो आहे तो होऊ शकतो. हाही मोठा खड्डा एकदम रस्त्याच्या मधोमध आहे. हा सहावा खड्डा आहे. साम टीव्हीच्या माध्यमातून हेच दाखवण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला करतोय. एकाच रस्त्यावरती जाताना येताना 30 ते 40 खड्डे आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या सर्व खड्ड्यांची दखल जर राष्ट्रपतींना घ्यावी लागत असेल तर पुणे प्रशासन कुठेतरी कमी पडतंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर आवड, saam TV.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.